Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
मानधनात वाढ, बच्चू कडू यांच्या आंदोलनात यश. माहूर तालुक्यासह महाराष्ट्रातील संपूर्ण दिव्यांग बांधवांच्या मानधनात मोठी वाढ करण्यात आली असून आता 1,500 ऐवजी 2,500 रुपये महिना दिव्यांगांना देण्यात येणार असल्याची घोषणा महाराष्ट्र शासनाच्या वतीने करण्यात आली आहे. दिव्यांगांच्या मानधनात वाढ करावी म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून प्रहार संघटनेचे संस्थापक बच्चूभाऊ कडू यांनी राज्यभर आंदोलने केली होती. रायगड येथील अन्नत्याग आंदोलन, मोझरी येथील उपोषण, बाबळ ते चिलगव्हाण, अंबोडा येथील 138 किमी पायदळ आंदोलन याची दखल घेत महाराष्ट्र शासनाने दिव्यांगांच्या मानधनात 1000 रुपयांची वाढ केली असून यानंतर दिव्यांग बांधवास 2,500 रुपये महिना मानधनात मिळणार आहे. आमचे मार्गदर्शक दिव्यांग दैवत सन्माननीय बच्चूभाऊ कडू व महाराष्ट्र शासनाचे खूप खूप आभार मानून माहूर तालुक्यातील दिव्यांग बांधवांनी आनंद व्यक्त केला. यावेळी प्रहारचे माहूर तालुका प्रमुख किशोर हुडेकर, शहर अध्यक्ष बळवंत नागरगोजे, तालुका सचिव गणेश जाधव, प्रभाकर नेवारे, मोतीसिंग ठाकूर, विलास दवणे, रुपेश जगताप, राजू पवार, ज्ञानेश्वर जाधव, दिगंबर चुनाळकर, महिला वैशाली शेंडे, आशा जाधव, अनेक दिव्यांग बांधवांनी आनंद महोत्सव साजरा केला. Maharashtra Superfast News साठी अनिल माडपेलीवार, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.